समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. वैद्यकीय व्यवसाय आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेशी असणारा थेट संपर्क आणि आपल्या माध्यमातून झालेल्या छोट्या मोठ्या विकास कामांच्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संधी दिली तर आपण सक्षमपणे जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जाऊ शकतो, असे मत वडूज येथील आर्यन डेंटल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर महेश माने यांनी केलंय. नुकताच त्यांचा वाढदिवस साजरा झाला. या निमित्ताने वडूज येथील तालीम संघ सिद्धेश्वर कुरोली येथील पक्ष कार्यकर्ते आणि मित्रमंडळ नढवळ ग्रामस्थ आंबवडे गजी मंडळ यांच्या वतीने वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. वडूज येथील कार्यक्रमात बोलताना त्यांनी तालीम संघास उच्च दर्जाचे मॅट उपलब्ध करून देण्याबरोबर छोट्या मोठ्या मल्लांना चांगल्या सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. दरम्यान वाढदिवसानिमित्त डॉक्टर माने यांना कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी आमदार प्रभाकर घारगे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, सौ अनुराधा देशमुख, दिलीप तुपे, दादासाहेब मडके, युवक जिल्हाध्यक्ष मकरंद बोडके, उपाध्यक्ष रवींद्र खाडे, दहिवडीचे नगरसेवक सुरेंद्रदादा मोरे, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे, सिद्धेश्वर कुरोलीचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रतापराव देशमुख, सोमनाथ साठे, जितेंद्र देशमुख, पिनुभाऊ देशमुख, प्रशांत फडतरे, वडूजचे कार्यकारी नगरसेवक श्रीकांत काळे, नवनाथ काळे, संतोष जानकर, आंबवडे सोसायटीचे माजी चेअरमन अजितदादा पवार, कराड पाटण शिक्षक सोसायटीचे उपाध्यक्ष एम डी दडस, सातारा शिक्षक बँकेचे माजी संचालक जयप्रकाश साबळे आदींसह शेकडो मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून अथवा फोन मेसेजद्वारे शुभेच्छा दिल्या.
आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत वडूज शहरातील एक प्रतिथयश व्यक्तिमत्व डॉक्टर महेश भीमराव माने यांच्या निवासस्थानी. डॉक्टर महेश माने हे राजकीय, सामाजिक, धार्मिक सर्व क्षेत्रात कायम सक्रिय असतात. स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय सांभाळतच समाजाच्या उपयोगी पडण्यासाठी ते नेहमी कार्यरत असतात. नुकताच त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने त्यांच्याशी जाणून घेऊया. डॉक्टर साहेब, कशा पद्धतीने आपला वाढदिवस साजरा केला?
तसा माझा चव्वेचाळीसावा वाढदिवस असेल आणि मी आमचे नढवळचे ग्रामदैवत मारुतीराया आणि वडूजचे ग्रामदैवत भैरवनाथ नाथसाहेब यांच्या आमचं श्रद्धास्थान आणि त्यांच्या आशीर्वादानं मी पहिल्यांदा त्यांना नतमस्तक झालो. त्यानंतर आमचे आधारवड आणि आमचे राष्ट्रवादीचे नेते माजी विभागीय कोकण आयुक्त माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या मला शुभेच्छा आल्या. त्यांनी स्वतःच्या शुभेच्छा देताना मार्गदर्शनपर काही मला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या सदैव शुभेच्छा ह्या अंतःकरणापासून आमच्या पाठीशी राहतात, आमच्या सुखदुःखात ते सहभागी होतात. त्यानंतर आमच्या त्यांच्या सुविद्य पत्नी ड्रीम सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका सौ अनुराधा देशमुख काकी यांनीही मला भरभरून शुभेच्छा दिल्या आणि खरंच ब सांगायला आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो की मी त्या कुटुंबातला सदस्य आम्हाला मानतात आणि नेहमीच त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. त्यानंतर आमचे नेते, राष्ट्रवादीचे नेते माननीय प्रभाकरजी घाडगे साहेब, माजी विधान परिषद सदस्य यांनी आम्हाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आमचे पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, आमचे राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष रवींद्रजी खाडे, आमचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके आणि आमच्या सर्व येथील कार्यकर्त्यांनी, सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, सर्व आमचे मित्रसमूह, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्वांनीच आप्तेष्ट यांनी मला शुभेच्छा देऊन आज या माझ्या या आशीर्वादाला आरोग्य आणि पुढचे आयुष्य भरभराटीचे जावो आणि प्रगती व्हावो ही कामना मनोकामना केली. याबद्दल मी त्यांचा सदैव ऋणी आहे आणि धन्यवाद करतो.
दिवसाच्या निमित्तानं अ, अ, वडूजसह इतर ठिकाणी काय कार्यक्रम झाले त्याबद्दल काय सांगू शकता?
आज मी माझे रोजचे आर्यन डेंटल मल्टीस्पेशालिटी सेंटर येथे मी दंतरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे आणि माझी सुविद्य पत्नी दोघंही आम्ही रो रोजच्या कामा पेशंटची सेवा करत असताना ना दंतरुग्णांची सेवा करता करता शुभेच्छा स्वीकारत होतो आणि माझ्या सेंटरला सर्व आमचे जे स्नेही आहेत आणि सर्वांचं जे हितचिंतक सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सिद्धेश्वर कुरोली येथे आमचे जे गणेश हॉल जे जे मंदिर आहे तिथे आमच्या एक राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आणि सर्व आमचे स्नेही यांनी आरतीचं श आरतीचं एक नियोजन केलं होतं. गणपतीची आरती माझ्या हस्ते घेतली आणि मला गणपती रायाचे आणि संकटमोचन सुखकर्ताचे आशीर्वाद मिळाले. त्यानंतर नढवळ या माझ्या गावी मी तिथं माझा सर्व आमचे ग्रामस्थांनी आणि सर्व माझ्या हितचिंतकांनी मला शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आंबोडे येथे आंबोड्याचे ग्रामदैवत भूतोबा दैवत यांच्या तिथे गजी कार्यक्रम सुरू होता, त्या त्यांच्या तिथं मला आज शुभेच्छा मिळाल्या आणि त्यांचे आशीर्वाद मिळाले, भाग्य समजतो. आणि आमची आंबोड्याचे राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आणि आमचे मार्गदर्शक यांनी तिथं शुभेच्छा दिल्या. त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणाहून मला शुभेच्छांचा शुभेच्छांचा स्वीकार करण्यात आला. सर्वच आमच्या निमसोड जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व आमचे मित्र समूह, ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले, त्यांचा मी ऋणी आहे.
निमित्तानं तुमचा वडूज हे कार्यक्षेत्र आहे. कार्यक्षेत्राच्या बाहेर कुरवली ही हे औंध जिल्हा परिषद गटातील गाव आहे, तर आंबवडी नडवळ हे निमसोड जिल्हा परिषद गटातील गाव आहे. या दोन तीन ठिकाणी आपला वाढदिवसाचा कार्यक्रम झाला. या निमित्तानं मला असं म्हणायचं आहे की आपलं नाव जिल्हा परिषद निवडणुकीसाठी चर्चे चर्चेत आहे, काय सांगू शकताल आपण?
खरं तर आज निमसोड जिल्हा परिषद गटामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करताना आणि माझी सुविद्य पत्नी डॉक्टर सौ प्रियांका माने या खटाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष म्हणून कार्य करत आहेत. गेल्या चार वर्षापासून आमच्याकडे मॅडमकडे हे पद आहे आणि आम्ही दोघंही कार्यकर्ते म्हणून काम करताना या खरंच कामाला आणि पदाला आपलं प्रामाणिकपणे काम करून न्याय द्यायचा प्रयत्न करत आहोत. बऱ्याच आम्ही मोर्चामध्ये ज्या महिलांच्या समस्याच्यामध्ये मॅडम काम करत असतात, मी आमच्या कार्यकर्त्यांच्या अडचणी जे जिथंही जो प्रत्येक ठिकाणी तळागाळापर्यंत जो घटक ज्याला आपली गरज आहे आणि ज्यांनी आम्हाला अडचणी सांगितल्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि मी शिव शाहू फुले आंबेडकर या विचारधारेला नेहमीच वंदन करतो आणि त्या विचाराने मी आणि पवारसाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले आम्ही कार्यकर्ते नेहमीच आम्ही तळागाळापर्यंत काम करत असतो. आणि आज खरंच या पक्षवाढीसाठी आणि आम्ही हा विचार पोचवण्यासाठी पक्षाची भूमिका मांडत असताना माननीय आमचे नेते राष्ट्रवादीचे नेते प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षाची पाळेमुळे घट्ट करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि त्या गटामध्ये माझ्या नावाची चर्चा आहे ही कदाचित माझ्या कामाची पोचपावतीच मी समजतो आणि तो योग्य पक्षातर्फे मला न्याय असेल असं असं मी मा माझं मी अपेक्षा करतो आणि त्या सर्वांचे धन्यवाद मानतो की ज्यांनी माझं नाम सूचित केलं.
म्हणजे पक्षानं जर संधी दिली तर दोन हात करण्याची तुमची तयारी आहे?
हो, अवश्य आहे.
Okay okay ठीक.
प्रतिनिधी शरद कदम, सचिन गुरव, येरळा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.